आपल्या अडचणी विकासाच्या पर्वापासून आपण वंचित राहत गेल्यानंतर विकासाचं पर्व आपण गतिमानतेने चालू केलं. अनेक वर्ष खितपत पडलेली खेड्यापाड्याची अनेक कामं, असंख्य कामं अशी होती की त्या कामाला कोणी हातच लावला नाही. मला तुम्ही काल आमदार केले. आमदारकीची संधी मिळाल्यानंतर मी या प्रत्येक गावाला काहीतरी विकासाचं निधी शासनाच्या दरबारातला आपल्या हातून गेला पाहिजे या जाणीवेने प्रत्येक गाव नजरेसमोर ठेवून काम करत गेलो. या अडीअडचणी सोडवत असताना अनेक उद्देश माझ्या डोळ्यासमोर होते. लोकांच्या मागण्या आहेत, लोकांच्या अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवल्या पाहिजेत. सरकारच्या तिजोरीतून पैसा निर्माण केल्याशिवाय अडचणी सुटणार नाही. पहिली अडीच वर्ष अशीच आपली आमदारकी गेल्यानंतर कुठल्याच आमदाराचं कोणतंच काम व्हायला तयार नाही ही भावना सर्व आमदारांच्या तयार झाली भाजप सेनेच्या. आणि सर्वांनी असा निर्णय घेतला की कुठेतरी आता बदल केला पाहिजे, अन्यथा उद्या मतदारसंघात जनतेसमोर काय म्हणून जायचं. आणि तेवढ्यासाठी हा उठाव आहे. पहिली अडीच वर्ष कारभार तुम्ही बघितला, मी तुमचा मीच आमदार होतो. उद्या तारखा काढा, एक कामाची यादी वाचली. या कामाच्या यादीत पहिल्या अडीच वर्षातली किती कामं आहेत ते आणि दुसऱ्या अडीच वर्षातली किती कामं आहेत ते तुम्ही तपासून. पहिल्या अडीच वर्षासारखी सगळी पाच वर्ष गेली असती तर आता गावात तुम्हाला येऊ दिलं असतं का? त्या काय आमच्या अडचणी होत्या नव्हत्या. गुवाहाटीला गेल्यानंतर मात्र सत्ता बदल झाली. जाताना मी साधा आमदार होतो, सगळ्या आमदारातला एक आमदार होतो, पण येताना मी जगातला व्ही I P आमदार म्हणून परत आलो. हे खंडोबाने दिलेला आशीर्वाद आपल्याला असेल. ज्या पद्धतीने सेलिब्रिटी आमदार म्हणून मला प्रसिद्धी मिळाली, सर्व सचिव, सर्व मंत्री, सर्व नेते मंडळी वेगळ्या एका भावनेनं नजरेनं माझ्याकडे पाहायला लागल्यानंतर ही आपल्याला मिळालेली एक सुवर्ण संधी आहे. या संधीचा फायदा घ्यायचा आणि आपल्या मतदारसंघाचं होईल तेवढं काम भराभर भराभर करून घ्यायचं. मी उणीपुरी जवळ पाच साडेपाच हजार कोटी रुपयाचा निधी मी आपल्या सांगोला भाळवणी मतदारसंघासाठी घेऊन आलो. काय गावाला थोडा असेल, काही गावाला वेगवेगळ्या कारणाने ज्यादा निधी पडला असेल, परंतु गाव प्रत्येक गाव कोणतंही गाव मी वगळलं नाही ज्या गावात माझं काम नाही असं एकही गाव तालुक्यात तुम्हाला दिसणार. कमीत कमी तर दोन तीन कोटीचा निधी प्रत्येक जिथं शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य आहे पिढ्याने पिढ्याच, त्या ठिकाणी माझा ऐंशी ऐंशी कोटी रुपये निधी गेला. मी पक्ष बघितला नाही, पार्टी बघितलं नाही, कुठल्या समाजाचं गाव आहे हा विचार मी केला नाही. माझ्यासमोरचा उद्देश एकच होता, संपूर्ण मतदारसंघ जोपर्यंत समृद्ध होत नाही, विकासानं परिपूर्ण होत नाही, तोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांचे संसार सुखानं पुढं घेतले जात आहे. आज आपण सगळे पाण्याचे प्रश्न सगळे जवळजवळ सोडवले. तिरकं कर्ज हा पाण्याचे प्रश्न आपण बऱ्यापैकी मार्गी लावले. सांगोला तालुक्यातले पाण्याचे प्रश्न मार्गी लावत असतानाच या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातल्या माझ्या पंधरा गावाचा सुद्धा मी सातत्याने विचार करतो आणि त्यासाठी मी आपण निरा उजवा कालव्यावर अवलंबून गावं बरीच जायचे. एक टी एम सी पाणी जय कटापूर योजनेतून रणजितदादा निंबाळकर यांचं ते धरण त्यांनी ते त्यांच्यासाठी त्यांच्या भागासाठी केले, त्यातून एक टी एम सी पाणी मी मिळवले. नऊ टी एम सीचं धरण आहे, आठ टी एम सी रणजितदादाने घेतला आणि एक टी एम सी मला दिले. पाईपलाईन फलटणच्या वरनं जवळ पन्नास किलोमीटर अंतरावर ही पाईपलाईन मी घेऊन येणार आहे साळमुखपाशी कोळेगावजवळ, आणि मगराचं निमगाव कोळेगावच्या मध्ये हे आपल्या कनालमध्ये पाईपलाईन सोडून हे पाणी आपल्या सांगोला आणि पंढरपूर तालुक्याला मिळेल अशी व्यवस्था केली. आठ नऊ महिन्यात तलावाचं काम, त्या तळ्याचं काम पूर्ण होतंय. कालवे कालवे खांदाय त्यांचं सुरू आहे, पिढी यांच्या पायपात त्यांच्या भागात चालू झालं आहे, आपलं अजून चालू झालं. त्यांचं होत आल्यानंतर आपल्या तालुक्याला हात घालतील.
एकदा ही योजना झाली का निरा उजवा कालवा हा बारमाही ब्लॉक होणार आहे. बारा महिने जरी कॅनॉल चालू ठेवला तरी तळ्यात आपल्या हक्काचं पाणी शिल्लक राहणार आहे. हा मी खंडोबाच्या मंदिरासमोर तुम्हा सगळ्याला शब्द देतो आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला आज भीमा नदीचा प्रश्न आहे. बॅरेजेस म्हणून एक नवीन संकल्पना जी मराठवाड्यात राबवली गेली आणि आपल्या जिल्ह्यात एक सुभाष बापू देशमुख एक बॅरेजेस मिळवा यश मिळवले. ऑटोमॅटिक स्वयंचलित बंधारे, मोठा खर्च आहे. भीमा नदीला जर एक बंधारा करायचा झाला तर साडेसातशे आठशे रुपयाचा खर्च व साडेसात आठशे कोटी रुपयाचा खर्च. दोन वाहनं त्या बंधाऱ्यावरून जातात, तेवढा वर रस्ता करत असते, एक ऑफिस चांगलं करते, तिथे एक अधिकारी राहायची व्यवस्था, सगळ्या लाईटिंग करून टाकते, पर्यटन स्थळ तिथं तयार करते, आजूबाजूच्या पाच दहा खेड्याला एक चांगली बाग तिथं डेव्हलप करते आणि बटन दाबलं का दार वर आणि बटन दाबल्यावर दार खाली करायची ती व्यवस्था असल्यामुळं ज्यावेळी पाणी साठवून ठेवण्याचा मोसम येईल त्यावेळी पाणी साठवून ठेवायचं आणि पुराचा धोका निर्माण दिसल्यानंतर दारावर करून पाणी खाली सोडून द्यायचं. अशा पद्धती योजना एक एक बॅरेजेस केल्यावर सात सात किलोमीटर मागं पाणी असं तुंबून जातं. मराठवाड्यात म्हणजे मी काय बघितलं नाही, पण आमच्या कृषी अधिकाऱ्याने मला ते व्हॉट्सअपला त्या लॅपटॉपमध्ये ते सगळं दाखवलं. तर असे एक आपल्याला आपल्या मतदारसंघात दोन ते तीन बॅरेजेस आता करायचे आहेत. दोन अडीच हजार कोटी रुपये खर्च येणार आहे त्याला. पण शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब दादाकडून मी हे एक पैसे घेतल्याशिवाय राहत नाही. हे एक माझं नवीन एक काम मला चांगलं जिल्ह्याला, राज्याला, पश्चिम महाराष्ट्रात दाखवायचं आहे की मन लावून काम केलं तर हे काम आपण करू शकतो. आता रस्ते चांगले आपण केले, वीज जेवढी देता आली, डीपीचा प्रश्न एक भयावह आहे, तिथं आम्ही कमी पडलो नाही साहेब. कोरोनाच्या काळात डीपी तयार करणारं कारखानाच बंद होतं आणि त्यामुळं कारखाना चालू व्हायला आणि सरकारची मागणी दहा पंधरा हजार डीपीच्या एका कारखान्याला जर बुकिंग केलं तर ते कारखाना दीड हजार दोन हजार डीपी पुरवू शकतोय. आताही कुठं हळूहळू हळू रुटीन आले. मला आता मी मध्यंतरी फडणवीस साहेबांना थोडं बोललो, मागितलं, मला एक पन्नास डी पी दिलेत, पंढरपूरच्या बघा ऑफिसमध्ये लावून ठेवलेला आहे असं डी पी.
तर यापुढं आता संपूर्ण तालुक्यात दीड ते दोन हजार डी पी आणून शेतकऱ्यांनी डी पीसाठी कुठेही हिंडायचं नाही, कुठेही जायचं नाही, कुठेही कार्यालयात जात जायची गरज नाही. संपूर्ण ड्रोनवरून मी याचा सर्वे करून घेणार आहे. आणि जेवढे डी पी लागतील सांगोला आणि भाळवणीला तेवढे डी पी मी व्यवस्थितरित्या निश्चितपणाने शासनाच्या दरबारातून टप्प्याटप्प्यानं दोनशे तीनशे दोनशे तीनशे करत करत दीड एक हजार डी पीचा पाच वर्षात आपण टप्पा गाठू. आणि डी पीसाठी इकडं आणि काय झालं यात थोडंसं बागायत वाढत गेली. पहिलं आपले इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते झिरायत बेडची वीज ही अवस्था आपली खरी. आणि आता परिस्थिती झाली बागायतवार बागायत वाढत चाललं, आकडा वाढत चालला. आकडा टाकल्यानंतर कोण तक्रार करत नाही. तक्रार करायला गेलं तर आकडवाला म्हणतो का तुझ्या बापाची वीज आहे, राहू दे माझा आकडा, तुला काय करतोय, भांडण लागते, गोष्टी येईल. त्यामुळं हा एक प्रश्न आपल्याला निर्णायकपणे मिटवायचा आहे. आणि आता आपल्याला एक भव्य एम I D C उभा करा. आता एम I D C या संदर्भात आपल्याला मोठी एम I D C आणायची, पण ती विखरून करावी लागणार आहे, कारण एका ठिकाणी एवढी जागा उपलब्ध होणार नाही. एम I D C करताना मंजूर मोठी करू आणि इकडे एक पाच पन्नास कारखाना, तिकडे एक पाच पन्नास कारखाना, तिकडे एक पाच पन्नास कारखाना, अशा पद्धतीने चार पाच एम I D C तिचं विभाजन करून तीनशे चारशे एकराचं माळरान अजून पैसे चांगले दिले तर शेतकरी द्यायला तयार आहे. या पद्धतीचं एम I D सीचं एक धोरण करू. तरुणांना रोजगार मिळत, तरुणांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या लागतील, बागायत चांगली शेती आणि घरात एक दोन पोरांचा पगार दर महिन्याला आल्यानंतर संसार समृद्ध व्हायला वेळ लागत नाही. आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी तुम्हाला सरकारनं दिले, सगळ्या गोष्टी तुम्हाला दिले. सहा हजार दिले तर शिंदे साहेबांनी सहा हजार दिले, एक रुपया भरल्यावर विमा तुमचा उतरला जातोय. तुम्हाला या ठिकाणी साडेसात हाऊस पॉवरपर्यंत वीज माफ करून टाकलेला आहे. आणि आता काल आपल्या सांगोल्या शिंदे साहेबांनी जी घोषणा केली ती अत्यंत गंभीर घ्या ती घोषणा. मला शिंदे साहेबांचा स्वभाव माहिती आहे, सहज बोलून बोल बोलून गेले तरी ते त्यांच्या डोक्यात निश्चितपणाने ठाम निर्णय झालेला असतो. सर्व शेतकऱ्यांचा महाराष्ट्रातल्या कर्जमाफी हा निर्णय शिंदे साहेबांनी काल जाहीर केला. मी खात्रीनं तुम्हाला सांगतो, हा निर्णय शिंदे साहेब शंभर टक्के राबवल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपण विश्वास दाखवला पाहिजे. अशा शेतकऱ्याला, शेतकरी आहेत ते स्वतः डोंगरावली शेती केली त्यांनी, अशा शेतकऱ्याला आज पुन्हा मुख्यमंत्री करून आपले प्रश्न सोडवण्यासाठी धनुष्यबाण या चिन्हावर जास्तीत जास्त मतदान करा आणि मला चांगल्या मतानं निवडून द्यावं, एवढी माझी कळकळीची विनंती आपल्याला आवाहन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.